जर तुम्हाला सारखी तहान लागत असेल, वारंवार लघवी लागत असेल, घसा कोरडा पडणे, भूक सहन न होणे, अशक्तपणा याच्यातील कोणतंही एक लक्षण असेल तर तुम्हाला डायबिटीस असण्याची दाट शक्यता असते. पण डायबिटीसला नियंत्रणात ठेवण्यासाठी निसर्गाने आपल्याला असे दोन चमत्कारी पदार्थ दिले आहेत जे सर्वांच्या घरी असून सुद्धा बहुतांश जणांना याची माहिती नसते. प्रत्येक जेवणाच्या दहा मिनिट आधी विशिष्ट पद्धतीने याचा एक चमचा खाल्ल्याने पहिल्या दिवसापासून डायबिटीसवर मोठा फायदा मिळतो. हा पदार्थ नुसतं खाऊन काही फायदा होत नाही, तर डायबिटीससाठी याला खायची एक सोपी आणि विशेष पद्धत असते. आज ती पद्धत आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अनेकदा आपण शुगर कंट्रोल करण्यासाठी वेगवेगळे व्यायाम करतो, डाएट करतो, नको नको ती औषधं घेतो, पण परमनंट फायदा होत नाही. खरं तर अनियंत्रित डायबिटीस हा शरीराला आतून पोखरणारा एक सायलेंट किलर असतो आणि बहुतांश लोकांना आपली शुगर वाढली आहे हे योग्य वेळेत कळतच नाही. पण वारंवार लघवी, अंगाला खाज, अचानक वजन उतरणं, पायांची आग या छोट्या छोट्या लक्षणांच्या द्वारे शरीर आपल्याला त्याची सूचना देत असतं. त्यामुळेच आज आपण ज्या पदार्थाबद्दल बोलतोय त्याने फक्त डायबिटीस कंट्रोलच होत नाही, तर वर्षानुवर्ष घेत असलेल्या औषधांपासूनही मुक्ती मिळण्याची शक्यता असते. त्याआधी मी तुमचं जीवन ऊर्जामध्ये स्वागत करतो. जीवन ऊर्जा चिकित्सालयाने असे काही विशेष उपचार विकसित केले आहेत ज्याच्या मदतीने गेल्या सोळा वर्षात गुडघा आणि मणक्याच्या गंभीर आजारांनी त्रासलेल्या हजारो रुग्णांना पुन्हा वेदनामुक्त जीवन मिळालं आहे. डायबिटीस झाल्यावर अनेकांना सांगितलं जातं की आता इन्सुलिन शिवाय पर्याय नाहीये, पण खरं तर डायबिटीस ही आपल्या चुकीच्या जीवन पद्धतीमुळे तयार झालेली एक डायटरी डिसऑर्डर असते. जीवनशैली आणि आहारामध्ये योग्य बदल केल्याने डायबिटीस पुन्हा नियंत्रणात येऊ शकतो. त्यामुळेच आज मी सांगत असलेला पदार्थ फक्त सात दिवस घेऊन बघा, शुगरमध्ये मोठा फायदा दिसेल. आणि हा बहुचर्चित पदार्थ म्हणजे सब्जा बी. पण डायबिटीससाठी सब्जा बी नुसती खाऊन काही फायदा होत नाही, तर आयुर्वेदात त्याला खायची एक विशेष पद्धत सांगितली आहे. मॉडर्न स्टडीजनुसार सब्जा बी मध्ये एक खास प्रकारचं सॉल्युबल फायबर असतं, ज्याने शुगर डाऊन होण्याबरोबरच पोट व्यवस्थित साफ होतं, पित्त कमी होतं. त्याचबरोबर याच्यातले ओमेगा थ्री फॅटी ऍसिड्स हृदयाचं आरोग्य सुधारतात आणि व्हिटॅमिन ए डोळ्यांना नवीन चैतन्य देतात. सब्जा बी ओमेगा थ्री फॅटी ऍसिडचा जगातला सगळ्यात मोठा सोर्स असतो. ओमेगा थ्री सांध्यांना लवचिक बनवतं आणि हृदय रोगांपासून पूर्ण संरक्षण देतं. फक्त एक चमचा सब्जा बी रोज खाल्ल्याने ओमेगा थ्री ची सर्व दैनंदिन गरज पूर्ण होते. पण जर तुम्हाला कफाचा त्रास असेल तर एक चमच्यापेक्षा सब्जा बी जास्त खाऊ नका. कफ प्रकृतीच्या व्यक्तीने जास्त सब्जा बी खाल्ल्याने त्याला सर्दी होऊ शकते. सब्जा बी खाताना अनेकदा एक चूक होते, ती म्हणजे सब्जा बीला पूर्णपणे चावून न खाणं.
सब्जा बी आधीच आकाराने छोटी असते आणि भिजवल्यावर गुळगुळीत झाल्यामुळे ती लवकर चावली जात नाही, म्हणून आपण तिला गिळून टाकतो. व्यवस्थित न चावल्याने सब्जा बीचा पूर्ण फायदा मिळत नाही. पण आज आपण जो फॉर्म्युला बघणार आहोत त्याने सब्जा बी पूर्णपणे पचवून त्याचा शंभर टक्के फायदा मिळतो. योग्य पद्धतीने खाल्लेली सब्जा बी जठरामध्ये फायबरची एक अशी लेयर तयार करते ज्यामुळे रक्तातली साखर हळूहळू शोषली जाते आणि शुगर अचानक वाढत नाही. सब्जा बी ही मध्य आशियातून एक हजार वर्षांपूर्वी भारतामध्ये आली, पण सब्जा बी सारखाच किंवा त्याच्यापेक्षा थोडा अधिक फायदा देणारे तुळस बी भारतामध्ये हजारो वर्षांपासून वापरली जात होती. इव्हन रान तुळशीच्या काही प्रजातींच्या बिया सेम टू सेम सब्जा बी सारख्याच असतात. या बियांना पाण्यात भिजवून पिल्यावर पोटात अशी एक लेयर तयार होते जी अपचन, पित्त दूर करते आणि साखरेचं ॲब्सॉर्प्शन अत्यंत स्लो करते. त्यामुळे डायबिटीस नैसर्गिकरित्या नियंत्रणात राहायला मोठी मदत मिळते. डायबिटीसमध्ये काही खाल्ल्यावर साखर पटकन वाढते, म्हणूनच आयुर्वेदामध्ये डायबिटीसवर म्हणजेच प्रमेह रोगावर सब्जा बीचा एका विशिष्ट पद्धतीने वापर करण्याचा सल्ला दिलाय. आयुर्वेदानुसार डायबिटीस असो किंवा तोंडापासून ते गुदद्वारापर्यंत पचन मार्गाचा कोणताही त्रास असो, या सगळ्याला बिघडलेला पित्तदोष कारणीभूत असतो आणि सब्जा बी हे सर्वात प्रभावी असं पित्तनाशक असतं. पित्त हे एक प्रकारचं ॲसिड असतं जे पचन मार्गात पसरल्यावर कालांतराने तुमची कोणती ना कोणती सिस्टीम नक्की डॅमेज करतं. मी असे अनेक पेशंट बघितले आहेत की ज्यांची शुगर काही केल्या कंट्रोलमध्ये येत नव्हती, पण फक्त पित्तदोष दूर झाल्याने त्यांची शुगर आपोआपच नियंत्रणात आली. मित्रांनो, डायबिटीसला समजून घेणं खूप सोपं असतं. ज्यावेळेस आपण काही खातो त्यावेळेस पॅनक्रियास या ग्रंथीमधून इन्सुलिन हा हॉर्मोन स्त्रवला जातो आणि त्यामुळे आपण खाल्लेल्या कार्बोहायड्रेटचे रूपांतर ग्लुकोजमध्ये होतो. नंतर आपल्या शरीरातले सर्व अवयव या ग्लुकोजला ग्रहण करतात आणि त्याचा एनर्जी म्हणून वापर करतात. डायबिटीसमध्ये स्वादुपिंड इन्सुलिन पूर्णपणे बनवू शकत नाही, त्यामुळे रक्तात साखर तशीच राहते आणि व्यक्तीला शुगर डिटेक्ट होते. जसं पाण्यात खूप जास्त माती आणि कचरा असेल तर ते पाणी पाईपमधून थांबून थांबून बाहेर येतं, त्याच पद्धतीने रक्तात जर हाय ग्लुकोज असेल तर रक्त घट्ट होतं आणि अवयवांपर्यंत नीट पोहोचू शकत नाही. साखर चिकट असल्याने रक्तवाहिन्यांना चिटकून बसते आणि रक्तवाहिन्या ब्लॉक होतात. म्हणूनच डायबिटीसला मदर ऑफ ऑल डिझीज म्हटलं जातं. ब्लड शुगर कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी सब्जा बीचा विशिष्ट पद्धतीने उपयोग करण्याबरोबरच जेवणाच्या आधी फायबरयुक्त सॅलड खाणंही अत्यंत उपयुक्त असतं. फळे, फळभाज्या आणि हिरव्या पालेभाज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात फायबर असतात. फायबर आपल्या पोटात गेल्यावर पाण्याबरोबर रिॲक्ट होऊन पचन संस्थेमध्ये पसरले जातात आणि शुगरच्या ॲब्सॉर्प्शनला स्लो डाऊन करतात. या सॅलडसाठी आपण सफरचंद, संत्री, पेरू किंवा पेर ही फळे जेवणाआधी खाऊ शकतो किंवा पालक, गाजर, काकडी, टोमॅटो, कोबी, ब्रोकोली आणि कांदा या भाज्यांची एकत्रित कोशिंबीर खाऊ शकतो.
तुम्हाला या फळभाज्या किंवा पालेभाज्या डायरेक्ट किंवा कच्च्या खायला नकोशा वाटत असतील तर तुम्ही त्यांना हलकसं स्टीम फ्राय किंवा थोड्याशा तेलात सोते फ्राय पण करू शकता. रात्रीच्या जेवणाआधी फक्त कांद्याचं सॅलड खाल्ल्यावर पण आपली ब्लड शुगर वाढत नाही. अनेक अभ्यासातून हे समोर आलंय की डायबिटीस असलेल्या एका व्यक्तीने एक चपाती आणि भाजी खाल्ल्यास पुढच्या एक तासात त्याची शुगर एकशे साठ पर्यंत वाढते. पण त्याच वेळेस त्या व्यक्तीने जेवणाच्या आधी एक प्लेट सॅलड जर खाल्लं आणि त्याच्यानंतर भाजी चपाती खाल्ली तर त्याची शुगर एक तासानंतर पण एकशे वीस पर्यंतच म्हणजेच नॉर्मल राहते. फक्त सॅलड आपल्याला जेवणाच्या आधी खायचंय, जेवणामध्ये किंवा जेवणाच्या नंतर खाऊन त्याचा फायदा एवढा होणार नाही. त्याचबरोबर अनेकांचा असा गैरसमज असतो की डायबिटीस हा अनुवंशिक आहे, पण अभ्यासातून हे समोर आलंय की डायबिटीसमध्ये जीन्सचा रोल फक्त पंधरा टक्के असतो. चुकीच्या आहार पद्धतीमुळेच हे डायबिटीसचे जीन्स ट्रिगर होतात. त्यामुळे जर कोणी आपल्या आहाराकडे नीट लक्ष दिलं तर डायबिटीसची जरी तुमच्या घरात हिस्ट्री असेल तरीही आपल्यामध्ये डायबिटीसचे जीन्स ट्रिगर व्हायची शक्यता कमी असते. चहा, कॉफी, केक, सरबत, वेफर्स हे सगळे पदार्थ रक्तामध्ये साखरेचं प्रमाण प्रचंड वाढवतात. आजकाल आपण हायब्रिड गव्हाची चपाती, पांढऱ्या तांदळाचा भात खातो, त्यामुळे ब्लड शुगर वेगाने वाढते. म्हणून भातासाठी हातसडीचा तांदूळ वापरा व चपाती किंवा ज्वारीच्या भाकरीऐवजी नाचणी किंवा बाजरी यांची भाकरी खा, याने शुगर आपली वाढत नाही. सतत बसून राहणं, मोबाईल किंवा लॅपटॉपला चिटकून राहणं, झटपट खाणं, ताणतणाव या गोष्टींनीही इन्सुलिनचं सिक्रेशन बिघडतं आणि डायबिटीस होतो. आता आपण डायबिटीससाठी सब्जा बी घ्यायची अत्यंत इफेक्टिव्ह पद्धत जाणूयात, पण त्याआधी एक महत्त्वाची सूचना. जर तुम्ही गुडघेदुखीने हैराण झाला असाल तर गुडघेदुखी आणि कंबरदुखीच्या ॲडव्हान्स स्टेजवर नैसर्गिकरित्या मात करण्यासाठी JIVAN URJA चिकित्सालयाच्या नी रिजनरेशन आणि स्पाइन करेक्शन या दोन प्रोग्रामचा एकदा तरी अनुभव घ्या. या दोन्ही प्रोग्राम्समध्ये अशा पद्धतीचे विशेष उपचार असतात ज्याच्या मदतीने आजपर्यंत शेकडो व्यक्तींचे मणके आणि गुडघे पुन्हा व्यवस्थित होऊन कॉम्प्लिकेटेड त्रासांनाही मोठा फायदा झाला आहे. आज भारतात गुडघ्याच्या त्रासांनी अकराळ विक्राळ स्वरूप धारण केलंय. पेशंटच्या वाढत्या प्रमाणाने हॉस्पिटल ओसंडून व्हायला लागले, पण जीवन ऊर्जाने अनेक वर्षांच्या अथक रिसर्चने शोधून काढलेल्या परिणामकारक उपायाने नैसर्गिकरित्याच तुमच्या हाडांचे सर्व त्रास आपोआप दूर होऊ शकतील. जर तुमच्या ओळखीमध्ये कोणाला गुडघ्याचा किंवा मणक्याचा असह्य त्रास असेल आणि त्या व्यक्तीला बरं व्हायचा योग्य मार्ग मिळत नसेल तर त्याला जीवन ऊर्जाला संपर्क करायला आवर्जून सांगा. कदाचित तुमच्यामुळे त्या व्यक्तीच्या जीवनात एक नवीन प्रकाश येईल. आता आपण पुन्हा व्हिडिओकडे वळूया आणि सब्जा बी का आणि कसं वापरायचं हे समजून घेऊया. जर झाडाला वेळेवर पाणी नाही मिळालं तर पानं कोमेजतात, फळं फुलं यायची थांबतात. तसंच जर रक्तात साखर वाढली तर अवयवांपर्यंत नीट पोषण मूल्य मिळत नाहीत आणि एक एक अवयव डॅमेज होतात. त्यामुळेच डायबिटीस असणाऱ्या व्यक्तीने सॅलड, सब्जा बी यासारखे फायबरयुक्त पदार्थ न चुकता खाल्लेच पाहिजेत. सब्जा बी स्वतःमध्ये पाणी शोषून घेतं, ज्याने रक्तातली साखर तर वाढत नाहीच, पण त्याचबरोबर आपलं पोट पण आरामात साफ होतं.
दोन हजार एकवीसच्या सर्वेनुसार आज जगात सव्वाशे करोड व्यक्तींना बद्धकोष्ठतेचा त्रास होतोय. अन्नाचं पचन होताना जर पचन मार्गात पाणी कमी पडलं तर मल कोरडा होऊन पुढे सरकणं अशक्य होऊन जातं. आणि त्यासाठी जर तुम्ही नाश्त्याच्या आधी आणि दोन्ही जेवणाच्या आधी जर एक चमचा पाण्यात फुगलेला सब्जा बी आणि त्याच्या जोडीला एक चमचा देशी गाईचं तूप जर नुसतं पिलात तर या तुपामुळे पचन मार्गात गुळगुळीतपणा तयार होतो आणि सब्जा बीमुळे अन्नात ओलावा टिकून राहतो. अन्नात जेवढा जास्त ओलावा असेल तेवढे ते अन्न आतड्यातून सहजतेने पुढे सरकेल व पोट सहजतेने साफ होईल. तुम्ही करून बघा, दोन दिवसातच तुम्हाला सुंदर परिणाम मिळतील. सब्जा बी मधलं ओमेगा थ्री फॅटी ऍसिड रक्तवाहिन्यांचं आरोग्य सुधारतं आणि डायबिटीसमुळे होणारा हार्टचा धोका कमी करतं. डायबिटीसमध्ये आपली हाडं लवकर कमजोर होतात, पण सब्जा बी मध्ये असलेलं ओमेगा थ्री आणि मॅग्नेशियम हाडांना बळकट ठेवतात. त्याचबरोबर आयुर्वेदाने डायबिटीससाठी आणखी एक इफेक्टिव्ह चूर्ण सांगितलं आहे. अनेक जणांची शुगर या चूर्णामुळेही कंट्रोलमध्ये यायला मदत होते. त्यासाठी आपल्याला लागणार आहे तीन चमचे हळद पावडर. हळदीमध्ये कर्क्युमिन आणि असे काही अँटीऑक्सिडंट असतात जे लिव्हरला सक्षम करून डायबिटीसची गुंतागुंत टाळतात. आणि हळदीबरोबर लागणार आहे एक चमचा कडुलिंब. कडुलिंबामध्ये असलेले क्वेर्सिटिन आणि निंबिडिन हे दोन घटक रक्त शुद्ध करून इन्सुलिनची सेन्सिटिव्हिटी वाढवतात. तीन चमचे हळद घ्या, यात एक चमचा कडुलिंबाच्या पानांची पावडर टाका. आता या दोन्ही पावडर पिसल्या जातील एवढा मध टाका. तिन्ही गोष्टी मिक्स करून याचं चाटण तयार करा. रोज सकाळी रिकाम्या पोटी अर्धा चमचा हे चाटण खाल्ल्यास रक्तातली साखर नियंत्रणात राहते. त्यामुळेच डायबिटीस असणाऱ्या व्यक्तींनी हा घरगुती उपाय आवर्जून करावा. मधामुळे हळद आणि कडुलिंबाचा इफेक्ट द्विगुणित होतो. मध जरी गोड असला तरी त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स स्लो असतो, ज्याने शुगर लगेच वाढत नाही. आता आपण आपल्या मुख्य उपायाकडे वळूयात. या उपायासाठी आपल्याला लागणार आहे एक चमचा सब्जा बी आणि आपल्या सगळ्यांच्या घरात असलेली दालचिनी. दालचिनीला मसाल्यांचा राजा म्हणतात आणि विशिष्ट पद्धतीने जर तुम्ही दालचिनीला सब्जा बी बरोबर घेतलं तर डायबिटीसवर अत्यंत परिणामकारक फायदा होतो. दालचिनीमध्ये शुगरला नष्ट करणारा सिनॅमल्डिहाइड हा एक विशेष घटक असतो आणि सब्जा बी साखरेचं शोषण हळूहळू करतं आणि हे दोन्ही एकत्र आल्याने दालचिनी आणि सब्जा बी डायबिटीसमध्ये डबल फायदा देतो. उपाय नीट समजून घ्या, कारण याच्या नियमित वापराने डायबिटीस तर नियंत्रणात राहीलच, पण त्याचबरोबर डायबिटीसमुळे होणाऱ्या अनेक आजारांपासून आपली सुटका होऊ शकेल. फक्त आठ दिवस याचा वापर करा, तुम्हाला लक्षात येईल की डायबिटीसमुळे जे जे काही त्रास व्हायचे ते आता कमी व्हायला लागले. उपाय कसा बनवायचा हे स्टेप बाय स्टेप बघा. स्टेप वन, एक ग्लास पाणी गॅसवर उकळायला ठेवा आणि त्याच्यात दालचिनीचे चार मोठे तुकडे टाका. स्टेप टू, पाणी पंचवीस टक्के कमी होईपर्यंत उकळत राहा, त्याच्यानंतर गॅस बंद करा. स्टेप तीन, आता उरलेलं पंच्याहत्तर टक्के पाणी गाळून एका ग्लासमध्ये घ्या आणि त्याच्यात एक चमचा सब्जा बी टाका. स्टेप चार, अर्धा तासात पाणी गार होईल आणि अर्धा तासात सब्जा बी फुगून टम्म होईल.
आता आपल्याकडे तयार आहे डायबिटीसवर खऱ्या अर्थाने मात करणारा काढा. रोज सकाळी नाश्त्याआधी आणि दोन्ही जेवणाच्या दहा मिनिट आधी सब्जा बी चावून चावून एक ग्लासभर पाणी प्या. पाणी गटागटा पिऊ नका, तर सब्जा बी चावत चावत पाणी प्या आणि आठवड्याभरानंतर शुगर चेक करा. परिणाम बघून आश्चर्यचकित. डायबिटीसमुळे अनेकांना रात्री झोपल्यावर वारंवार लघवी येते, थकवा जाणवतो, गोड खाण्याची इच्छा होते, घसा कोरडा पडतो. अनेक महागडे उपाय आणि औषधं घेऊन पण डायबिटीस नियंत्रणात राहत नाही. पण अशा पद्धतीने तयार केलेला सब्जा बी आणि दालचिनीचा काढा प्रत्येक जेवणाआधी नियमित पिल्याने तीन महिन्यात तुम्हाला मोठा फायदा मिळेल. अनेक लोकांना कमी वयात डायबिटीस होतो. डायबिटिक न्यूरोपॅथीमुळे हातपाय बधिर होतात, शरीरात थकवा जाणवतो, इन्सुलिनवरची डिपेंडन्सी वाढते. अशा लोकांसाठी आजचा व्हिडिओ म्हणजे एक वरदान आहे. मित्रांनो, डायबिटीस असलेल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. त्यामुळे व्हिडिओ आपल्या जवळच्या व्यक्तींना नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर जर तुमचे गुडघे झिजले असतील, स्लिप डिस्क, सायटिका किंवा गुडघ्याचं ऑपरेशन सांगितलं असेल तर एकदा तरी पुणे येथील JIVAN URJA अस्थि चिकित्सालयात येऊन गुडघे आणि मणक्यांच्या त्रासासाठी विशेष रूपाने बनलेले उपचार आवर्जून करून घ्या. साल दोन हजार नऊ पासून हाडांच्या वेदनेने त्रस्त हजारो रुग्णांवर या ट्रीटमेंटने यशस्वी उपचार झाले आहेत. स्क्रीनवर तुम्हाला बऱ्या झालेल्या अनेक पेशंटचे फोटो दिसत आहेत. ऑपरेशन करण्याआधी जर तुम्ही उपचार केले तर हजारो व्यक्तींप्रमाणे तुम्हालाही या ट्रीटमेंटचा सर्वोत्तम फायदा मिळेल. मी आहे तुमचा आरोग्य मित्र सुजित साळुंके. धन्यवाद.